2 दिवसांपूर्वी pune हडपसर ससाणे नगर येथील हिंदू कुटुंबांवर काही जिहाद्यांनी त्रास होत होता असा असल्याची बातमी sudarshan marathi या चॅनलवर प्रकाशित झाली होती. त्या बातमीची दखल घेऊन तात्काळ pune शहर पोलीस दलातील हडपसर पोलीस स्टेशन हद्दीतले ससाणे नगर येथील गायकवाड नामक हिंदू कुटुंबाला हडपसर पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवले आणि त्यांच्यासमोर जमाव करून होणारे मदरसा क्लासेस पोलिसांनी ताबडतोब बंद केले. त्या हिंदू कुटुंबाचे बंद केलेले पाणी सोसायटीच्या चेअरमनला सांगून तात्काळ सुरू करण्यात आले. अशा प्रकारे हिंदू कुटुंबाला न्याय मिळाला. त्यामुळे त्या हिंदू कुटुंबाने sudarshan न्यूजचे आणि सर्व हिंदू संघटना कार्यकर्त्यांचे आभार मानलेत.
नमस्कार, मी रजनी गायकवाड, हडपसर ससाणे नगर येथे राहते. गेले 5 वर्षांपासून मला मुस्लिम कुटुंबाकडून धार्मिक मानसिक छळ होत होता. माझ्या दारामध्ये मांसाहारी पदार्थ ठेवले जात होते. माझ्या घरामध्ये ड्रेनेजचं पाणी सोडलं होतं. आणखी असा बऱ्याच प्रकारे मला त्रास होत होता. फायनली मला माझ्या घरचा पाणी पुरवठा, पिण्याचा पाणी पुरवठा, वापराचा पाणी पुरवठा कुठल्याही प्रकारे पूर्वकल्पना न देता खंडित केला गेला आणि त्या प्रकरणाची तक्रार मी पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. पण वारंवार पाठपुरावा करूनही मला न्याय मिळत नव्हता. पण sudarshan चॅनलला दिलेल्या बाईटमुळे मला माझ्या प्रकरणाची तत्काळ दखल घेतली गेली आणि वापराचा पाणी पुरवठा सुरू झाला आहे, पण अजून पिण्याचा पाणी पुरवठा सुरू नाही झालेला. ह्या प्रकरणामध्ये sudarshan चॅनलने दखल घेतल्यामुळे मला न्याय मिळालेला आहे आणि माझ्या घराच्या शेजारी मदरशाचे जे क्लास चालत होते ते बंद झाले आहेत. हिंदू संघटनेचे कार्यकर्ते आणि sudarshan चॅनलची टीम या सर्वांचे मी आभार मानते. त्यांच्यामुळे मला न्याय मिळालेला आहे आणि पोलीस प्रशासन उशिरा का होईना पण मला त्यांनी मला माझ्या या कामाची दखल घेतली आणि मला न्याय दिला. पुन्हा एकदा sudarshan चॅनल, सर्व हिंदू संघटनेचे कार्यकर्ते या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
Bureau report, Sudarshan Marathi, Pune.